कधी पती पत्नीमधले किरकोळ वाद किती वाईट थराला जातात याचा प्रत्यय देणारी घटना पुन्हा एकदा उजेडात आली आहे. भाईंदर परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे, ज्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. किरकोळ भांडणानंतर पत्नीनं उचललेलं पाऊल पाहून पतीच्याही पायाखालची जमीन सरकली आहे.
किरकोळ भांडणाचा दुर्दैवी अंत. पतीसोबत झालं भांडण, संपवलं जीवन. नात्यानं नवरा बायको, संसारात नवरा बनला सायको. असह्य झाला त्रास, लावला गळफास. सुखी संसारात भांडणाचा घाट, आयुष्याची वादळ वाट. ते दोघं सुखासमाधानानं नांदत होते. दोघेही कामावर जाऊन कुटुंबाचा गाडा हाकत होते. नवरा हारफुलं विकण्याचा व्यवसाय करत होता, तर बायको एका खाजगी रुग्णालयात साफसफाई करण्याचं काम करत होती. पण सोमवारी दोघात झालेल्या किरकोळ कारणावरनं त्यांच्यात कडाक्याचं भांडण झालं. भांडण इतकं विकोपाला गेलं की पत्नीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेनं भाईंदर परिसरात खळबळ माजली.
रात्री नवघर पोलीस स्टेशनला एक इसम नामे देवेंद्र हरिश्चंद्र बुजड, वय 36 वर्षे, खबर देण्यास आला की त्याची पत्नी सुनीता देवेंद्र बुजड, वय 29 वर्ष, हिने राहते घरी गळफास लावून आत्महत्या केलेली आहे. त्या अनुषंगाने नवघर पोलीस ठाण्याला अपमृत्यू नोंद प्रकरण नोंद करण्यात आलेले आहे.
भाईंदरमधल्या फाटकवाडी परिसरात एका इमारतीत सुनीता भुजड आणि देवेंद्र भुजड राहत होते. दोघांचं जीवन अगदी सुखासमाधानात चाललं होतं. सोमवारी सकाळी नेहमीप्रमाणे ते मुलांना शाळेत पाठवून कामावर निघून गेले. संध्याकाळी देवेंद्र घरी आला, त्यावेळी त्याला मुलं घरात दिसली नाही. त्याने सुनीताला प्रश्न विचारला की मुलांना शाळेतनं आणलं नाही का? सुनीता मुलांना आणायला गेलीच नव्हती. या कारणावरनं दोघा पतीपत्नीत कडाक्याचं भांडण झालं आणि या घटनेचा राग मनात धरून सुनीतानं घरातल्या पंख्याला गळफास घेऊन स्वतःला संपवलं.
फॅमिली बॅकग्राऊंड म्हणजे जी मयत महिला आहे आणि खबर देणार हे नवरा बायको असून त्यांना 3 मुलं आहेत, एक मुलगा आणि 2 मुली.
दोघांमध्ये काय भांडण वगैरे झाली होती अशी काय माहिती आहे का? का त्यांचा जो मुलगी आहे त्याचा आरोप आहे, त्याचा घरचे लोक आहेत त्यांचा आरोप आहे?
घरचे लोक रात्री आरोप करत होते, त्या अनुषंगाने सदर प्रकरणाची चौकशी चालू आहे.
कधी कधी किरकोळ वाद इतके विकोपाला जातात की त्यातनं माणूस एखादं भयंकर चुकीचं पाऊल उचलतो. या घटनेतनं देखील तेच वास्तव पुन्हा एकदा समोर आलंय. Ramesh Sharma, TV9 Marathi, Bhayandar.